जगात अशी कोणती गोष्ट आहे जी गेल्यावर परत कधीच येत नाही? मी 5 सेकंद वेळ देतो तुम्हाला, सांगा. ती म्हणजे वेळ, टाइम. ते म्हणतात ना, time is money. पैशापेक्षाही खूप महत्वाची गोष्ट आहे तो म्हणजे वेळ. वेळेला खरंच जपून वापरा आणि चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्ट करा. तर हा 2025 असाच संपलेला आहे, पण या 2025 मध्ये काय काय घटना घडल्या त्याचा आपण आज रिव्ह्यू करणार आहोत. तर याच्यामध्ये 2 जानेवारीचा महाकुंभ, त्या महाकुंभामध्ये चेंगराचेंगरी झाली, ते अमृत स्नान, कुठे निवडणुकाच निवडणुका, कुठे महापूर, कुठे ऍक्सिडेंट, कुठे पूल पडले, कुठे रेप झाले, कुठे मर्डर झाले, कुठे हमले झाले, आतंकवादी हमले. तर ह्या 2025 मध्ये काय काय घटना घडल्या त्या आपण जाणून घेणार आहोत. तर let's begin. Mahakumbh. जगातला सर्वात मोठा इव्हेंट जो 144 वर्षानंतर आलेला होता. याच्यामध्ये 40 करोडपेक्षा जास्त लोकांनी सहभाग घेतलेला होता, मग ते विदेशी असो किंवा आपले स्वदेशी. या महाकुंभमध्ये कोणी व्हायरल झालं, कोणी मार खाल्ला,
मिलेंगे अगली वीडियो में।
तर कोणी हरवलं, तर कोणी चेंगराचेंगरीत मेलं. दुसरीकडे ते व्हायरल झालेली मोनालिसा, IIT बाबा, ती सुंदर साध्वी आणि दुसरीकडे इकडे लागलेले मोठे मोठे पंडाल आणि सकाळी सकाळी 4 वाजता ब्रह्ममुहूर्तावर शाही स्नानासाठी झालेली ती चेंगराचेंगरी, त्याच्यामध्ये मेलेले लोक, त्या महाकुंभसाठी आलेल्या रेल्वे ज्या AC become a sleeper, sleeper become a general आणि जनरल बिकम अ किडेमोकळीसारखी जिंदगी. तसंच त्या प्रयागराजच्या महाकुंभसाठी मोठ्या प्रमाणात आलेली लोक, कसा अनुभव होता. आम्ही सुद्धा गेलेलो होतो त्या महाकुंभला.
कोरा ही कोरा. तर आता आम्ही आहेत प्रयागराज. आम्ही आलो होतो महाकुंभच्या ठिकाणी.
त्या महाकुंभमध्ये कोणी लाखो कमवले, कोणी करोडो कमवले. तसंच आमच्या नाशिकमध्ये पण आता महाकुंभ भरणार आहे, तर यामध्येही तुम्ही तुमचा एक्सपिरियन्स घेऊन इथे काहीतरी करू शकतात. दुसरी घटना, जळगावच्या रेल्वे स्टेशनजवळ 22 जानेवारीला ॲक्सिडेंट झाला. तिथे पुष्पक एक्सप्रेस येत होती आणि त्या पुष्पक एक्सप्रेसमध्ये अफवा फैलली की आग लागलेली व मग लोकांनी त्या रेल्वेमधून उड्या मारल्या आणि मागून येत होती कर्नाटक एक्सप्रेस. त्या कर्नाटक एक्सप्रेसला लोकांनी बघितलं नाही आणि त्या रेल्वे खाली बाकी लोक चेनल्या गेली. त्याच्यामध्ये 24 लोकांचे मृत्यू झाला. अशी दुःखद घटना 2025मध्ये घडली. तिसरी घटना, दिल्लीचे इलेक्शन. दिल्लीचे इलेक्शन यावेळेस ऐतिहासिक होते, कारण इतक्या वर्षाची असलेली आम आदमी पार्टीची सत्ता गेली आणि तिथे बीजेपीची सत्ता आली. कारण आम आदमी पार्टी जी अँटी करप्शनच्या वेळेस, अण्णा हजारेंच्या वेळेसची उदयास आलेली इमानदारीची पार्टी, त्याच पार्टीवर ॲलिगेशन लागले. लिकर पॉलिसीमुळे अरविंद केजरीवाल काय, त्यांचे टॉप 10 नेते जेलमध्ये गेले, नंतर बाहेर आले. खूप गोष्टी घडल्या आणि या इलेक्शनमध्ये 22 सीट आल्या फक्त आम आदमी पार्टीला आणि 39 सीट म्हणून बीजेपी तिथे मेजॉरिटीने जिंकून आली आणि बीजेपीची सत्ता तिथे बसली. आणि आता काय हालत आहे तिथे, बीजेपीची मुख्यमंत्री आहे सीमा गुप्ता, तर काय हालत आहे दिल्लीची तुम्हाला माहितीच आहे. जी दिल्ली देशाची राजधानी आहे आणि सर्वात जास्त प्रदूषित राजधानी म्हणून ओळखलं जातं त्या दिल्लीला. चौथी घटना, 22 एप्रिलला पहलगाममध्ये आतंकवादी हमला झाला. या हमल्यामध्ये 26 लोक मेली. पण तिथे मोठमोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले की तिथे सिक्युरिटी पर्सनल का नव्हते इंडियन आणि ते आतंकवादी घुसलेच कसं काय भारतामध्ये, इतकी इंटेलिजन्स असताना सुद्धा? आपले सीबीआय, रॉ काय करत होते? खूप मोठमोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले. मग नंतर सरकारने लॉन्च केलं ते ऑपरेशन सिंदूर. त्या ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानच्या 9 ठिकाणं उद्ध्वस्त केली आपले भारतीय जवानांनी एअर स्ट्राईक करून आणि असं समाप्त झालं हे युद्ध. पाचवी घटना, वायुदलाचे ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला हे गेले इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये, जे भारताचे दुसरे व्यक्ती होते. पहिले होते राकेश शर्मा, जे रशियाच्या मिशन सोबत गेलेले होते, ते भारताचे पहिले व्यक्ती होते. आणि हे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन जे अंतराळात पूर्ण जगाला चक्कर मारत राहतं रोजचं, तर हे एक ॲक्झियम मिशनतर्फे हे शुभांशु शुक्ला भारताचं प्रतिनिधित्व करत होते ते. आणि यामध्ये आपल्या इस्रोला खूप मदत होईल, जे आपलं गगनयान मिशन आहे त्याच्यामध्ये. तर असं ही एक बातमी होती. सहावी घटना, SSC CGL paper mismanagement. याच्यामध्ये शिक्षक आणि विद्यार्थी दिल्लीमध्ये रस्त्यावर उतरले, प्रोटेस्ट केले, ऑथॉरिटीपर्यंत गेले. कारण सरकारने जी एड्युकेटी कंपनी होती, जी बॅन झालेली, जी एक्झाम कंडक्ट करते आणि सरकारने परत तिलाच कॉन्ट्रॅक्ट दिले आणि तिचे एक्झाम सेंटर राहतात कुठे गोठ्यांमध्ये, गुरंढोरं राहतात तिथे, कुठं पत्र्याच्या याच्यात, आणि तिथं मुलं परीक्षा देणार आहेत का? त्यांचे टेक्निकल एरर राहतात, त्यांचे कीबोर्ड चालत नाही, त्यांचे कम्प्युटर चालत नाही, तिथे परीक्षा देणार आहेत का? म्हणजे सरकार जे विद्यार्थी आहेत, जे तरुण आहेत, जे देशाचं भविष्य आहेत आणि त्यांच्या भविष्यासोबत खिलवाड करण्याचं काम सरकार करत राहते कायम. आणि जे शिक्षक या विद्यार्थ्यांना आकार देतात, ते शिक्षकांना सुद्धा तुम्ही रस्त्यावर आणताय, म्हणजे शोकांतिकाची गोष्ट आहे.
पहिलेच बेरोजगारी आणि या बेरोजगारी तरुणांना नोकऱ्यांसाठी त्यांनी प्रोटेस्ट करावं लागतात. मग सरकार भरती काढते. भरती काढल्यानंतर हजार हजार, 2-2 हजार रुपये देऊन ते फॉर्म भरायचे. फॉर्म भरल्यानंतर पण मग पेपर होतात. पेपरच्या इथेही कोणाला एक्झाम सेंटर अंदमान निकोबार दिलं जातं, कोणाला चेन्नई, तर कोणाला दिल्ली, तर कोणाला तिकडे नॉर्थ ईस्टकडे. ते मुलं एका दिवसात पोहोचणार कसं काय तिथे? अशी हालत आहे. त्याच्यामध्येही पेपर लीक होतो कधी. पेपर लीकमध्येही कोणतेच वेगवेगळे प्रश्न विचारलेले असतात, आउट ऑफ the syllabus. म्हणजे चाललं काय? या देशाच्या भविष्य जे तरुण आहेत त्याच्यासोबत खिलवाड करण्याचं काम सरकार करते. बघा, विचार करा. सातवी घटना, हा फोटो बघा. हा फोटो 12 जून अहमदाबाद प्लेन क्रॅशच्या आधीचा आहे,
आई थी.
ज्यामध्ये 275 लोकांचा मृत्यू झाला. एक जण वाचला, ज्याने इमर्जन्सी विंडोमधून उडी मारलेली होती. त्याचं नाव होतं विश्वास कुमार रमेश. आणि हे विमान जात होतं लंडनला, ज्याचे विंगमध्ये फुल फ्युल भरलेलं होतं, पण त्याचे अचानक इंजिन बंद पडल्यामुळे ते प्लेन क्रॅश झालं, ज्याच्यामध्ये इतक्या लोकांचा मृत्यू झाला. हे भयावह प्लेन क्रॅश होतं पूर्ण जगातलं. नववी घटना, अमेरिकेत बेकायदेशीररित्या प्रवेश करणाऱ्या 104 भारतीयांच्या हातात पायात बेड्या घालून त्यांना परत भारतामध्ये डिपोर्ट करण्यात आलं. कारण तिथली लाईफस्टाईल लोकांना खूप आवडते की तिथे चांगलं जीवन आहे, खूप पैसा भेटतो, पण ते खूप डेंजरस आहे. याच्याविषयी तुम्हाला अधिक माहिती करायची असेल तर तुम्ही तो डंकी पिक्चर पाहू शकता शाहरुख खानचा. त्याच्यामध्ये दाखवलं आहे की किती जीवनाची बाजी लावून तुम्हाला तिकडे जावं लागतं आणि तिकडे जाऊन पण नरकासारखी जिंदगी तुम्हाला जगावी लागते, कारण तुम्ही इलिगली घुसलेले आहेत त्या देशामध्ये. तुमच्याकडे काहीच नाही आहे. तुम्ही काही चुकीचं केलं किंवा तुमच्यासोबत काही चुकीचं घडलं तर तुम्ही कंप्लेंट पण करू शकत नाही. जरा विचार करा. दहावी घटना, गुजरातचा गंभीरा पूल कोलॅप्स झाला. जो दोन शहरांना जोडणारा होता, अचानक तो मध्येच कोलॅप्स झाला. त्याच्यातून 12-13 गाड्या त्या नदीमध्ये कोसळल्या. त्याच्यामध्ये 22 लोकांचा मृत्यू झाला. म्हणजे याला जबाबदार कोण? सरकार. कारण तिथल्या पत्रकारांनी दाखवलं होतं की या पुलाचं मेंटेनन्स झालेलं नाही आणि त्यामध्ये 22 लोकांचा मृत्यू झाला. आणि मागच्या 20 वर्षात 2200 पेक्षा जास्त पूल पडलेले. आणि एक वेळेस विचार करा, एक छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ होता, त्यांचे गडकिल्ले समुद्रातले, जमिनीवरचे, त्यांचे धरणं, त्यांचे पूल अजून सुद्धा आहेत. आपलं काहीच टिकत नाही अजून. नंतर 1876 मध्ये महात्मा फुलेंनी खडकवासला धरण बनवलंय पुण्याला, त्यांचं धरण अजून सुद्धा आहे. इंग्रजांच्या काळातले पूल अजून सुद्धा आहेत. आपले नेते इतके भ्रष्टाचारी होऊन गेले, त्या इंग्रजांपेक्षाही जास्त त्यांनी आपल्या भारताला लुटलंय आणि लुटतच आहेत. ही जनता बोलत नाही ना, 150 करोड जनता, त्याच्यामध्ये ही सगळी हालत आहे. बघा, सहन करा. 11वी घटना, पूर्ण भारतात महापूर आला होता.
आणि या महापुरात गल्ली ते दिल्ली पूर्ण भारत पाण्यात होता. मग याच्यामध्ये मेजर मेजर सिटीज होत्या. दिल्ली जी देशाची राजधानी आहे, मुंबई जी देशाची आर्थिक राजधानी, दोघंचे दोघं पाण्यामध्ये होत्या. पूर्ण लोकांच्या गाड्या डुबल्या, लोक मेलीत, लोकांचे ऍक्सिडेंट झाले, पण काही घेणं देणं नाही, कारण स्वातंत्र्य होऊन 80 वर्ष होते, आपल्याला बेसिक सुविधांचा सुद्धा पत्ता नाही. ड्रेनेज सिस्टम सुद्धा सुधारू शकलेलो नाही आपण. आणि एक वेळ 2500 वर्षापूर्वीचा हडप्पा संस्कृतीचा अभ्यास करत आलेलो आहे आपण आतापर्यंत. तेव्हाच तुम्ही तिथले सिस्टमॅटिक कॉरिडॉर बघा, ड्रेनेज सिस्टम बघा, तिथले रोड बघा, बिझनेस कॉरिडॉर बघा आणि काय चालू आहे आता. स्वातंत्र्याच्या 80 वर्षानंतरही आपल्याला बेसिक सुविधा नाही. विचार करा यावर. 12वी घटना, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एप्रिलमध्ये अनेक देशांवर टॅरिफ लावले, म्हणजे कर लादले. यामध्ये भारतावर त्यांनी 50% टॅरिफ वाढवला आणि चायनावर त्यांनी 150% टॅरिफ वाढवला. पण चायना आहे मॅन्युफॅक्चरिंग हब, त्यांनी अनेक प्रकारच्या वस्तू बनवून ठेवलेल्या आहेत. आपला भारताचंच उदाहरण घ्या. भारत हा चायनाकडून 1 लाख ट्रिलियन डॉलरपेक्षा जास्तच इम्पोर्ट करतो चायनीज माल. विचार करा, वर्षाला किती आपण पैसे वाया घालतोय आपलं. आणि आपलं आत्मनिर्भर बनण्याचं काय झालं? आपले मेड इन इंडिया स्कीमचं काय झालं? आपले मेक इन इंडिया स्कीमचं काय झालं? त्याच्याकडे काही नाही. आपण सेवा सेक्टरमध्ये जास्त पुढे आहोत, कारण जे रेमिटन्सेस येतात भारताला बघा बाहेरून, आपण म्हणतो की इतके आपल्याला, कारण आपले भारताचे लोक बाहेर लोकांना सेवा देतात, इंजिनियर बनतात, कुठे गुगलमध्ये काम करतात, कुठे काय करतात आणि ते पैसे इकडे पाठवतात, म्हणजे डॉलरमध्ये येतात ना आपल्याला, ते कामात येतात आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेला. तर असं आहे, आपण सेवा सेक्टरमध्ये जास्त पुढे आहोत, पण आपल्याला बी आता मॅन्युफॅक्चरिंग हब बनण्याची गरज आहे, कारण चायनाकडे खूप काही शिकण्याची गरज आहे आता. चायना हा अमेरिकेपेक्षाही जास्त डेव्हलप देश आहे. चायनाकडून खरंच खूप काही शिकण्यासारखं आहे. त्यांनी सगळं फॉरेन पॉलिसीपासून तर त्याची निसर्गाला कसं जपण्याचं, लोकांना शिक्षण कसं द्यायचं, त्याचं खरंच अभ्यास आहे आणि शिकण्यासारखं आहे चायनाकडून. चायनाकडून खरंच भारताच्या सरकारने खूप काही शिकण्यासारखं आहे. ते वन पार्टी सिस्टम आहे, तिथे कम्युनिझम आहे, ते बाकी गोष्टी सोडा तुम्ही, पण चांगलं आहे ते तर घेऊ शकतात ना, माझं हे म्हणणं आहे. बघा, यावर विचार करा. कारण आपला भारत देश हा तरुणांचा देश म्हणून ओळखला जातो. 150 कोटी जनता आहे आपल्या भारताची. या 150 कोटी जनताला तुम्ही रोजगार तर द्या, बेरोजगार नाही. चायनाने ते कन्वर्ट केलं, कारण शक्ती तरुण युवा शक्ती आहे. या युवा शक्तीला तुम्ही कामाला तर लावा. पहिली जितकी मोठी बेरोजगारी आहे, चायनाने तिथल्या इथल्या लोकांना कामाला लावलंय, तसे रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. भारतात पण तसं करून द्या ना तुम्ही. सरकार तसं करायला तयार नाही. आणि मेजर मेजर गव्हर्नमेंट पोस्ट आहेत त्या तर खाली आहेत वरती, त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे सरकारने. बघा, तुम्हाला काय वाटतं यावर कळवा आम्हाला. 13वी घटना, 26/11 हमला झाला होता आपल्या भारतावर 2008मध्ये. त्यामध्ये मुंबईची ताज हॉटेल फोडली होती त्या आतंकवादींनी, जे पाकिस्तानीचे आतंकवादी आले असतील, कसाब तुम्ही ओळखत असाल. नंतर आपले मुंबईचे CSMT स्टेशनवर त्यांनी धुमाकूळ घातला होता, खूप लोक ते मेली पण होती. नंतर मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये ते घुसले होते. नंतर तो एक क्लब फोडला होता त्यांनी. तर असा या हल्ल्यातील जो आरोपी होता तहवूर हुसेन राणाचे, याला अमेरिकेतून प्रत्यार्पण संधी अंतर्गत भारतमध्ये डिपोर्ट केलेलं आहे. 14वी घटना, भारताचे Chief Justice of India Bhushan Gavai सरांवर एका वकिलाने बूट फेकून मारला. कशामुळे? तर खजुराहोच्या विष्णू भगवानाची मूर्ती परत लावावी याच्यासाठी एक याचिका आली होती आणि ती सुप्रीम कोर्टाने फेटाळली. सांगितलं की विष्णू भक्त असाल तर तुम्ही स्वतः जाऊन ती मूर्ती लावा बा असं. तर तिथे त्या वकिलाने बूट फेकून मारला. कारण सुप्रीम कोर्टाचे जे चीफ जस्टिस ऑफ इंडिया आहे हे सर्वोच्च पदावर बसलेले आहे आणि त्यांची पदाची गरिमा राखत या वकिलाने असं करायला नाही पाहिजे होतं, हे चुकीचं झालं. तर याचा जाहीर निषेध. आणि हे धर्मजातीचे सेन्सिटिव्ह मुद्दे असतात, तर ते कोर्टाने एक चांगल्या प्रकारे हँडल केले पाहिजेत. पण नंतर त्या वकिलालाही बाहेर काही लोकांनी मारलं. 15वी घटना, दिल्ली हायकोर्टाचे जस्टिस यशवंत शर्मा यांच्या सरकारी बंगल्यावर नोटांचे बंडल जळताना सापडले. तर ते आले कुठून? खूप मोठे मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले. त्यांच्यावर आरोप झाले की तुम्ही लाच वगैरे घेतली असेल असे, पण त्यांनी ते खंडन केलं अशा गोष्टींचं. मग पुढे झालं काय? तर त्यांच्या या आरोपामुळे त्यांना फक्त ट्रान्सफर करण्यात आलं. कुठून? दिल्ली हायकोर्टावरून त्यांना अलाहाबाद हायकोर्टात ट्रान्सफर करण्यात आलं. म्हणजे काय, दुसरीकडे भारतात 5 करोडपेक्षा जास्त केसेस पेंडिंग आहे. ते म्हणतात ना की justice delay means justice denied, म्हणजे न्याय भेटणारच नाही का? 16वी घटना, इंडिगो क्रायसिस. यामध्ये 5000पेक्षा जास्त फ्लाईट कॅन्सल झाल्या, ज्यामुळे लोकांचे भयंकर हाल झाले. कोणाला लग्नाला जायचं होतं, कोणाला अंत्यसंस्कार विधीला जायचं होतं, तर त्या फ्लाईट कॅन्सल झाल्यामुळे ते जाऊ शकले नाही. तर लोकांनी तिथे संताप केला, प्रोटेस्ट केले, कोणी तोडफोड केली, कोणी झगडे केले, कोणी तिथे जेवण करायला बसलं, तर कोणी आपल्या बॅगा सोडून चालले गेलं, कारण पैसे सुद्धा वापस दिलेले नव्हते. नंतर केले इंडिगोने वापस, कारण इंडिगो ही मोनोपॉली कंपनी, कारण सर्वात जास्त एव्हिएशन सेक्टरचा पर्सेंटेज इंडिगोकडे, ती जास्त फ्लाईट हँडल करते. 17वी घटना, बिहार इलेक्शन. बिहार इलेक्शन पण पूर्ण भारतात चर्चेचा विषय होता यावर्षी, कारण या बिहार इलेक्शनमध्ये एक जनसुराज पार्टी म्हणून पण आली होती प्रशांत किशोर यांची, ज्यांनी मोदीजींना पण 2014मध्ये जिंकवून दिलं, अरविंद केजरीवालला जिंकवलं. म्हणजे भारतातल्या प्रत्येक नेत्याला त्यांनी जिंकवण्यामध्ये एक प्रकार पॉलिटिकल स्ट्रॅटेजीजमधून मदत केली होती आणि त्यांनी स्वतःची पार्टी स्थापन करून स्वतः तिथे ते उभे राहिले होते आणि पूर्णच्या पूर्ण जागा लढवल्या होत्या. पण याच्यामध्ये त्यांना 0 सीट आलेली आहे आणि पूर्णपणे ते हारलेले आहेत. म्हणजे बघा त्यांचे मुद्दे काय होते, बेरोजगारी, महागाई. त्यांनी सांगितलं की शिक्षा चांगली करू, इथले जे बिहारी बाहेर जातात, जसं आपल्या मुंबईला येतात, दुसरीकडे जातात काम करण्यासाठी, तर त्यांना इथंच आम्ही रोजगार देऊ बा, असे मुद्दे होते. पण त्यांना जनतेने निवडून दिलं नाही. आणि दुसरीकडे तिथे नितीश कुमारची जनता दल आणि बीजेपी यांची सरकार मिळून तिथे सरकार बनलेली आणि नितीश कुमार परत तिथे मुख्यमंत्री झालेले आहेत. 18वी घटना, भारताने महिला one day cricket world cup जिंकला. यामध्ये जे कॅप्टन होत्या हरमनप्रीत कौर, त्यांनी चांगली भूमिका बजावली. नंतर 22 विकेट घेऊन 215 रनावर भारत विजयी झाला. म्हणजे महिला बघा कोणत्याही सेक्टरमध्ये आता मागे नाहीत, कोणत्याही फील्डमध्ये मागे नाहीत, कोणत्या डिपार्टमेंटमध्ये मागे नाहीत. महिला पुरुषाच्या खांद्याला खांद्या लावून किंवा पुरुषांपेक्षाही पुढे चालत गेलेली. 19वी घटना, भारताचा निवडणूक आयोग. निवडणूक आयोगाला यावर्षी कटकड्यामध्ये खडकलं गेलं. का बरं? कारण यावर्षी खूप मोठमोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले भारताच्या निवडणूक आयोगावर.
कारण 150 कोटी जनता, 250 प्लस पॉलिटिकल पार्ट्या, नेते, आमदार, खासदार हे सर्व मिळून तयार होते जगातली सर्वात मोठी लोकशाही. आणि या लोकशाहीत सर्वात महत्वाची भूमिका बजावतं ते म्हणजे भारताचं निवडणूक आयोग. आणि या निवडणूक आयोगावर खूप मोठे मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले, पण त्याचं उत्तर निवडणूक आयोगाकडे नव्हतं. कुठे वोट चोरी झाली, कुठे मतदान चोरी झाली, कुठे कुठे मत चोरी झाली, तर कुठे डुप्लिकेट वोटर, कुठे मेलेले लोक मतदान करून गेले आणि खूप काही घटना घडल्या. आणि जेव्हा निवडणूक आयोगाकडे सीसीटीव्ही कॅमेरा मागितले तर निवडणूक आयोग म्हणतो की अपने माताओं बहनों की व्हिडिओ तस्वीरें व्हायरल करनी चाहिए क्या? अरे, ते का बेडरूमचे व्हिडिओ आहेत का किंवा ते याचे व्हिडिओ आहेत का? ते फक्त मतदान करताना काही चुकीचं घडलंय का त्याच्यासाठीच आहे, ते सुद्धा निवडणूक आयोग द्यायला नाही. असे मोठे मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत निवडणूक आयोगावर. 20वी घटना, महाराष्ट्रातील 11 किल्ल्यांचा जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश. यामध्ये साल्हेरचा किल्ला आहे, शिवनेरी किल्ला आहे, लोहगडचा किल्ला आहे, खांदेरीचा किल्ला आहे, रायगडचा किल्ला आहे, राजगडचा किल्ला आहे, प्रतापगडचा किल्ला आहे, सुवर्णदुर्ग आहे, पन्हाळा आहे, विजयदुर्ग आहे आणि तमिळनाडूचा जिंजी किल्ला सुद्धा आहे. म्हणजे बघा, आपल्या महाराष्ट्रात 375 पेक्षा जास्त किल्ले येतात आणि त्या किल्ल्यांची सध्याची हालत काय? हे किल्ले महाराजांची निशाणी, महाराजांचा इतिहास आहे आणि या इतिहास एक प्रकारे पुसतोय आपण, कारण त्या गडकिल्ल्यांची हालत काय आहे तुम्हाला माहितीच आहे चांगली. 400 वर्षापूर्वीचे महाराजांचे गडकिल्ले काही अजून तसे तसे उभे आहे, पण ज्यांना संवर्धनाची गरज आहे ते सुद्धा सरकार करू शकलेले नाही. काय फायदा आहे तुमचा? इतका पैसा तुम्ही इलेक्शनवर तर अमाप पैसा खर्च करतात, आमचा इतका टॅक्स घेतात, तो टॅक्स कुठेतरी चांगल्या ठिकाणी खर्च करताना दिसलेला आहे का? पण आता जे हे 11 किल्ले जागतिक वारसा स्थळात गेले त्याच्यामुळे यांना आंतरराष्ट्रीय निधी प्राप्त होईल, ज्यामुळे संवर्धन होईल या किल्ल्यांचं आणि तिथल्या आजूबाजूच्या एरियामध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. 21वी घटना, महाराष्ट्राचे नितीश कुमार, सरकार कोणाची असो पण सत्तेत मात्र नेहमी असतात, असे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मुलावर घोटाळ्याचे आरोप झाले. त्यांनी सरकारी जमीन ही 1800 कोटीची होती, ती 300 कोटीत खरेदी केली, पण ज्या सरकारी महिलेकडून घेतली होती आणि जे सरकारी अधिकाऱ्यांकडून घेतली होती त्यांना मात्र जेल झाली, पण यांच्यावर अजून गुन्हा सुद्धा नोंद नाही. असा आहे आपला सिस्टम. बघा, यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला सांगा. नेपाळची झेंजी
And they want to control us just like a dictator.
यसलाई आत्महत्या हो, यो म्यासेकर हो।
चळवळ, यामध्ये 74 लोकांचा मृत्यू झाला आणि 2000 प्लस लोक जखमी झाले आहेत. यामध्ये भारताच्या लगतच्या सर्व देशांची अशी झालं ते. मग त्यामध्ये नेपाळ घ्या तुम्ही, श्रीलंका घ्या, बांगलादेश घ्या, म्यानमार घ्या, अफगाणिस्तान, पाकिस्तानची हालत तुम्हाला तर चांगलीच माहिती आहे. नंतर इकडे इंडोनेशियामध्ये पण तसंच झालं, मालदीवमध्ये तसं झालं. आता फक्त भारत देश उरलेला आहे मी तर म्हणतो, कारण तिथली जनता, तिथले तरुण बेरोजगारी, भ्रष्टाचाराला कंटाळून गेलेले होते आणि जे ते नेत्यांच्या मुलांची लक्झरी लाईफ होती, त्यांचं राहणीमान पाहून त्यांना एक प्रकारे किळस वाटत होती, कारण आपल्या टॅक्सचा पैसा वाया जातोय असं वाटत होतं. त्यांनी कंटाळून तिथे चळवळ आणि ही आंदोलन केले. या आंदोलनामध्ये हामी नेपाळ म्हणून हे NGO त्यांना मदत करत होतं. नेपाळच्या तरुणांनी नेपाळमधलं सुप्रीम कोर्ट जाळलं, पार्लमेंट जाळून टाकलं, नेत्यांना पळवून पळवून मारलं, नेत्यांची घरं जाळली, तर अशा गोष्टी केल्यात. पण मला यावर सांगायचं आहे की तुम्ही हे चुकीचं केलं, कारण हा जनतेचाच पैसा होता. हे तर तुम्हाला करायचंच असतं तर नेत्यांच्या गण प्रायव्हेट प्रॉपर्टी असतात, त्या गोष्टींवर तुम्ही हल्ला केला असता एक प्रकारे. पण हे तुमच्याच पायावर कुऱ्हाडी मारून घेतलेली. हा पैसा जनतेचा होता. आता परत त्याला रिन्यू करायसाठी आपलाच पैसा खर्च होईल आणि नेपाळ हा 5-10 वर्ष मागे चालला जाईल, कारण तुम्ही इतकं फोडून ठेवलेलं आहे. कारण रेल्वे हा आपल्या टॅक्सनेच चालतं. ज्या काही गोष्टी आहेत सरकारी, त्या आपल्याच पैशाने बनवलेल्या असतात. ते काही घरी घालून थोडी बनवतात नेते लोक. भारतातही सध्या तशीच हालत आहे. भारतामध्ये कुठे बेरोजगारी, कुठे महागाई, कुठे पेपर लीक होत आहेत, कुठे मुलांना प्रोटेस्ट केल्यामुळे त्यांनाच मारलं जात आहे, कुठे जंगलं कापली जात आहेत, कुठे काय होतंय, कुठे प्रदूषण, कुठे मर्डर, कुठे रेप, कुठे काही तर कुठे काही, असं भारतामध्ये रोजचं चालूच आहे. पण भारताचे नेते मात्र हुशार आहेत. त्यांचे मुलं विदेशात शिकताय, पण ते सोशल मीडियावर फोटो टाकत नाही. खूप मोठे मोठी लक्झरी लाईफ जीवन जगतात ते, पण ते सोशल मीडियावर टाकत नाही. हे भारतीय नेत्यांनी त्यांच्या मुलांना शिकवून ठेवलेलं आहे. नेपाळच्या नेत्यांनी चूक केली, त्यांच्या मुलांनी सोशल मीडियावर टाकलं, कारण सोशल मीडियावर लगेच गोष्टी व्हायरल होतात. हे भारतीय नेत्यांची समजदारी. कारण मलाही सरकारला सांगायचं आहे की तरुणांना एवढं अंडर एस्टिमेट करू नका तुम्ही. तरुणांचा सहनशक्तीची परीक्षा घेऊ नका. कारण ते म्हणतात बरं का, जिस ओर जवानी चलती है उस ओर जमाना चलता है. तरुणांची परीक्षा घेऊ नका. बघा, त्यांना रोजगार द्या. भारत हा देश सर्वात जास्त तरुण देश म्हणून ओळखला जातो. या तरुणांना फक्त रोजगाराची संधी द्या तुम्ही. त्यांना वाटतं की काहीतरी केलं पाहिजे बा असं. आणि बघा, यावर विचार करा. आणि तुम्हालाही काय वाटतं यावर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. या आज आपण 22 घटना निवडल्या होत्या, या मी तुम्हाला सांगितल्या. अजूनही काही घटना घडल्या असतील 2025मध्ये, ते तुम्ही मला खाली कमेंट बॉक्समध्ये सुचवा, काय काय घटना 2025मध्ये घडल्या त्या. जय हिंद, वंदे मातरम.